Diwale गाव येथे भारतीय जनता पार्टी आणि संदीप नाईक प्रतिष्ठान यांच्या विद्यमाने ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, छत्री वाटप, यशवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच एक पेड माँ के नाम या लोकोपयोगी उपक्रमाचे आज आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. देशात लोकसंख्या आणि शहरीकरण दोन्ही वाढत आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभर एक पेड माँ के नाम हे अभियान राबवण्यात येत आहे. या उपक्रमाची Navi Mumbai मध्ये मोठ्या प्रमाणात आयोजन केल्याची माहिती Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी यावेळी दिली. Diwale गावच्या सर्वांगीण विकासासाठी काम, Diwale गावाच्या विकासाची घोडदौड पूर्ण क्षमतेने आणि ग्रामस्थांच्या मनाप्रमाणे होईल असे यावेळी त्यांनी उपस्थितांना आश्वासित केले. परंतु या गावावर कोणी अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर संदीप नाईक प्रथम व्यक्ती असेल जी हा अन्याय दूर करण्यासाठी पुढे येईल. निंदकांनी टीका करावी, आम्ही लोकसेवा करत राहणार. जनहितासाठी काम करीत असताना जर टीका होत असेल तर या टीकेमुळे काम थांबवणारा मी कार्यकर्ता नाही, असे स्पष्ट करीत जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी लोकोपयोगी कार्याला अधिक गती देण्याचा निर्धार बोलून दाखवला. आमदार गणेश नाईक यांचे आमच्यावर लोकसेवेचे संस्कार आहे. सर्वांचा सन्मान करावा आणि कुणाचाही अपमान करू नये असे संस्कार आमदार गणेश नाईक यांनी दिले आहेत. जे लोक कार्यकर्त्यांचा अपमान करतात त्यांना जनता त्यांची जागा दाखवून देते, असे सणसणीत उत्तर त्यांनी टीकाकारांना दिलेत. आपल्या चांगल्या कामाचे कुणी अनुकरण करत असेल तर त्याचे स्वागतच आहे, असेही त्यांनी नमूद केले.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विविध उपक्रम हाती घेतले आलेले आहेत. त्यामध्ये एक पेड माँ के नाम हा उपक्रम संपूर्ण भारतामध्ये सुरू असताना Navi Mumbai मध्ये देखील हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. ह्या जुलै महिन्यामध्ये जास्तीत जास्त झाडांचं प्लांटेशन झालं पाहिजे. लोकसंख्या वाढते, शहरामध्ये शहरीकरण वाढतं आणि त्या तुलनेनं शहरामध्ये पर्यावरणाचा समतोल राहावा याकरता झाडांची लागवड होणं हे अत्यंत गरजेचं आहे. पर्यावरणाविषयी, पर्यावरणाचं संवर्धन आणि संतुलन राखण्याकरता अनेक विषय आहेत, परंतु त्यामधला देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी हाती घेतलेला उपक्रम एक पेड माँ के नाम हा प्रत्येकाला मनाच्या जवळ असणारा विषय, की आपल्या आईच्या विषयी प्रत्येकाला प्रेम असतं आणि आपल्या आईच्या नावानं लावलेलं झाड हे योग्य पद्धतीनं, योग्य ठिकाणी, योग्य प्रकारचं झाड हे लावलं गेलं पाहिजे. झाड लावल्यानंतर त्या झाडाचं जतन केलं पाहिजे आणि संपूर्ण झाडाची वाढ झाल्यानंतर त्या झाडाच्या माध्यमातून पर्यावरणाचा राखला जाणारा समतोल आणि त्याचबरोबर त्या परिसरामध्ये होणारं हिरवळीचं वातावरण आणि जाणाऱ्या प्रवाशांना मिळणारी सावली ही प्रत्येकाला आपल्या आईच्या नावानं लावलेलं झाड हे योग्य पद्धतीनं योग्य ठिकाणी लावण्याचा प्रयत्न हा संपूर्ण भारतामध्ये जसा केला जाणार आहे तसा नवी Mumbai मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा उपक्रम हाती घेतला जाणार आहे. तर आज जे ज्येष्ठ नागरिक खऱ्या अर्थानं नवी Mumbai च्या संपूर्ण विकासामध्ये त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे, अशा ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान होत असताना आमचे या परिसरामधील सगळेच प्रमुख कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करेन. अत्यंत कमी कालावधीमध्ये हे अत्यंत सुनियोजित अशा कार्यक्रमाचं या परिसरामध्ये आयोजन केलं गेलं आणि कोणताही कार्यक्रम किंवा उपक्रम हा लोकाभिमुख असला पाहिजे. लोकांना काय हवंय ह्या गोष्टीची जाण राखणं हे अत्यंत गरजेचं आहे. या Navi Mumbai शहरामध्ये काम करत असताना आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचे आम्हा सर्व कार्यकर्त्यांना संस्कार आहेत की आपण समाजाला जे हवंय त्या पद्धतीचं काम आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ज्येष्ठांचा सन्मान केला पाहिजे, सर्व समाजातील घटकांना आपण चांगली वागणूक दिली पाहिजे. एखाद्याच्याबद्दल द्वेष भावना, एखाद्याचा अपमान करणं, अवमान करणं, त्याला अपशब्द देणं हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाचा सन्मान करत आपण आपली वाटचाल पुढे नेली पाहिजे. ज्येष्ठ पदाधिकारी असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, याच्या देखील पाठीवर शाबासकीची थाप पडली पाहिजे. त्याच्या प्रत्येक कामामध्ये त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि आपण बघा की सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये एखादा कार्यकर्ता, एखादा नागरिक आपल्याकडे येतो तेव्हा 100% काम होत नाही, परंतु तो कामं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा प्रत्येक पदाधिकाऱ्याचा असला पाहिजे आणि आपण आलेल्याला एक सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. जे व्यक्ती लोकांना, नागरिकांना, पदाधिकाऱ्यांना अपमानाची वागणूक देतात त्यांना त्यांची त्यांची जागा त्यांना हे लोक दाखवत असतात. त्यामुळे कोणतंही काम किंवा कार्य हे करत असताना हे मी म्हणून त्या ठिकाणी बोलणं हे कधी पण चुकीचं ठरेल आणि एक चांगले संस्कार या Navi Mumbai शहरावर नेहमीच घडलेले आहेत. त्यामुळे माझा विश्वास आहे की हा ज्येष्ठांचा सन्मान हा खरोखर ह्या शहराचा सन्मान आहे, कारण ह्या विविध क्षेत्रांमध्ये काम केलेली ही ज्येष्ठ की ज्यांनी या Navi Mumbai च्या विकासामध्ये आपलं भरीव योगदान दिलं आहे, त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांची साथ ही प्रत्येकाला हवीशी वाटत असते. त्यामुळे आज हा घडवलेला आज ज्येष्ठांचा सन्मान हा नक्कीच माझ्याकरता महत्त्वाचा आहे.
दिवाळे गाव आणि नाईक कुटुंबीय असं नेहमीच हे नातं राहिलेलं आहे. या समीकरणाकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, दिवाळे गावांनी आदरणीय गणेशजी नाईक साहेब असतील किंबहुना मी असेल किंवा संजयजी नाईक असेल, अत्यंत आपलेपणाची वागणूक या गावानं आम्हाला नेहमी दिलेली आहे. या गावामध्ये एक म्हणजे सर्व समाजाचा समतोल आणि या गावातील सगळ्याच नागरिकांना एक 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 चांगल्या पद्धतीचं एक वागणूक ही आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून नेहमीच दिली गेलेली आहे. त्यामुळे एक अत्यंत संवेदनशील आणि ह्या गावामधील लोक ही स्वाभिमानी आहेत. या गावाला एक स्वतःचं असं त्या ठिकाणी एक मन आहे आणि ते जपण्याचा नेहमीच आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी प्रयत्न केला आहे आणि नक्कीच माझं देखील ते कर्तव्य आहे. ह्या गावातले ज्येष्ठ नागरिक असतील, विविध क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी असतील, तरुण मंडळी असतील, महिला भगिनी असतील, यांचे विषय समजून घेणं आणि त्यांच्या विषयांना नक्कीच न्याय देणं याचा प्रयत्न माझा भविष्यामध्ये नक्कीच राहणार आहे. आणि ही गोष्ट खरी आहे की आपण एखाद्या कार्यकर्त्याला किंवा एखाद्या माणसाला एखादं काम नाही केलं तरी चालतं, परंतु त्याला जर वापरलेले अपशब्द किंवा दिलेली चुकीची वागणूक ही त्या माणसाच्या व्यक्तीच्या ही मनामध्ये बिंबत असते आणि तो व्यक्तीचा स्वभाव त्या माध्यमातून समाजाला कळत असतो. आणि नेहमीच आपल्याला मिळालेल्या प्रत्येक गोष्टीमधून आपण शिकण्याचा प्रयत्न करत असतो आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे एक समाजाला सोबत घेऊन समाजाला हवं असलेलं काम करण्याचा प्रयत्न हा भविष्यामध्ये माझा असणार आहे. सामाजिक कार्य हे तर प्रत्येकाने केलंच पाहिजे आणि एक सामाजिक केलेलं कार्य हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये जगण्याकरता एक सकारात्मक ऊर्जा देत असतं. त्यामुळे हे काम त्या ठिकाणी नक्कीच अजून गतीनं करण्याचा माझा भविष्यामध्ये प्रयत्न असणार आहे. नाही, दिवाळ्या गावातली सगळे नागरिक स्मार्टच आहेत. म्हणजे Navi Mumbai च्या शहरामध्ये राहत असताना हे वाढणारं शहर आणि या शहराच्या एकदम किनाऱ्याला असलेलं हे गाव, त्यामुळे या गावाचा अनुभव मोठा आहे. म्हणजे आजचं नाही, म्हणजे हा खूप जुना इतिहास या गावाला आहे. त्यामुळे हा प्राचीन काळापासून हे गाव स्मार्ट आहे. त्यामुळे अजून त्यांना त्यांच्या मनासारखं स्मार्ट नक्कीच ते बनवण्याकरता हे सगळेजण प्रयत्न करतील आणि राहतील आणि आम्ही देखील त्यांच्यासोबत खऱ्या अर्थानं ते त्यांची घोडदौड ही त्यांच्या क्षमतेनं होण्याकरता त्यांच्यासोबत नेहमीच आम्ही राहणार आहोत.
सर, विरोधक आरोप करतात की कुठेतरी राजकीय स्वार्थ ठेवून हे कार्यक्रम राबवले जातात, असं काही आहे का?
बघा की सामाजिक कार्य जर त्याचा आढावा घेतला तर ते प्रत्येकानं आपल्या मनाला मिळालेलं समाधान आणि आपल्या कर्तव्य भावनेतून करणं गरजेचं असतं. आणि ज्यावेळेस आपण चांगलं काम करतो त्यावेळेस मग तुम्हाला वेगवेगळे आवाज ऐकू येतात, पण त्या आवाजाची आपल्याला पर्वा करायची गरज नाही, कारण आपण जे काम करतो ते आपण समाजाकरता करत असतो. आणि कोणी काही बोलल्यानंतर जर कोणाला वाटत असेल आमचं काम थांबेल तर तो गैरसमज आहे. आम्ही अजून जोमानं काम करण्याकरता त्या ठिकाणी प्रत्येकानं केलेली निंदा टीका ही अजून सकारात्मक काम करण्याची ऊर्जा ही माझ्यासारख्या एका तरुणाला नेहमीच मिळत असते. आणि त्यामुळे म्हणजे टीका किंवा निंदेचं घर असावं शेजारी. आपण जेव्हा एखाद्याने निंदा केली आणि ती समाज उपयोगी कार्यक्रमाकरता असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या विषयी असेल, इतर विषय असेल, तर मग नक्कीच मग त्यामध्ये अजून जोमानं काम करण्याची गरज आहे, कारण आपण जे काम करतोय ते बरोबर आहे ह्याचे संकेत कुठेतरी अनुषंगानं मिळत असतात.
अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून.
सर म्हणतात की पावसाळ्यात जशा छत्र्या बाहेर येतात तसे आता बेलापूरमध्ये एक एक उमेदवार बाहेर येत आहेत, अशाही चर्चा रंगत आहेत.
तर ज्यांना आता काय, ज्यांना काय म्हणजे ज्यांना जे वक्तव्य करायचे आहेत त्याच्याबद्दल मी वक्तव्य करून मी माझं कार्य मी लहान करू इच्छित नाही, कारण आम्ही सकारात्मक विचारानं काम करणारा कार्यकर्ता आहे आणि लोकांना अभिप्रेत असलेलं काम, लोकांना अभिप्रेत असलेला विकास हा नेहमीच करण्याचं एक दूरदृष्टिकोन आणि व्हिजन हे आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी मला नेहमी दिलेलं आहे. आणि त्यामध्ये सर्वच म्हणजे तळागाळामधले कार्यकर्ते, मग ते गावातले असतील, शहरातले असतील, झोपडपट्टीतले असतील, विविध समाजातले असतील, विविध प्रांतातले असतील, या सर्वांनीच एक सकारात्मक साथ या गोष्टीला दिलेली आहे. त्यामुळे कोणी काय बोलतं ह्याच्यावर जास्त विचार न करता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कार्यकर्त्यांच्या काय मनामध्ये आहे, नागरिकांच्या काय मनामध्ये आहे, त्यांच्या दिशेनं आणि त्यांना आवश्यक असलेलं, त्यांना गरजेचं असलेलं काम हे आपण करत राहणार आणि माझ्या कामाची गती मी अजून येणाऱ्या दिवसांमध्ये वाढवणार आहे.
सर, जे टीका करतायत आपल्यावरती, तेच आपल्या कार्यांचं अनुकरण करत कुठेतरी लोकांमध्ये जात असल्याचं देखील दिसतंय.
नाही बघा, कोणी चांगलं काम केलं आणि आपल्या कामाचं जर अनुकरण केलं तर स्वागत आहे. शेवटी समाजामध्ये चांगलं काम करणं हे गरजेचं आहे. ते कोण करतंय, कसं करतंय, कधी करतंय हे महत्त्वाचं नाही. त्यामुळे जर कोणी माझं अनुकरण करून कोणी काम करत असेल तर त्या गोष्टीचं मी स्वागतच करेन आणि प्रत्येकानं काम केलं पाहिजे. म्हणजे आपण आपल्याला स्वतःचं महत्त्व दाखवत असताना आपण दुसऱ्यावर निंदा करणं आणि टीका करणं त्यापेक्षा स्वतः काम करण्याचा प्रयत्न करावा, असेच संस्कार माझ्यावर घडलेले आहेत. त्यामुळे दुसऱ्यांनी काय बोललं ह्याच्यावर मी बिलकुल विचार करत नाही, परंतु आपल्या माध्यमातून आपण काम केलं पाहिजे.
जर आपल्या माध्यमातून एखादी चुकून जर एखाद्या कोणाला चूक झाली तर त्याबाबतीबद्दल आपली सुधारणा करण्याची धारणा देखील आपण मनामध्ये ठेवली पाहिजे. परंतु कोणी बोललं म्हणून आपलं कार्य थांबवणारा मी कार्यकर्ता नक्कीच नाही.
बेलापूर विधानसभेमध्ये विविध उपक्रमांच्या माध्यमातून आपण नागरिक असो किंवा आबालवृद्धांसोबत सुसंवाद साधताय सर, वातावरण नेमकं कसं पाहायला मिळतं?
बघा की मी आतापासून नाही, म्हणजे गेली माझा 25 वर्षाचा कालखंड, त्यामध्ये संपूर्ण Navi Mumbai शहरामध्ये मग तो ज्येष्ठ नागरिक असतील, पर्यावरण असेल, शिक्षण असेल किंवा इतर अनेक विषय, क्रीडा असेल, त्या विषयामध्ये आपण काम केलं पाहिजे. आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मिळालेली ऊर्जा, मिळालेलं बळ याचा सकारात्मक वापर हा आपण आपल्या शहराच्या सर्वांगीण विकासाला केला पाहिजे. आणि जेव्हा चांगले उपक्रम आपण राबवत असतो तेव्हा खूप मोठ्या संख्येनं आपल्याला शहरवासियांचे आशीर्वाद मिळत असतात आणि नक्कीच या शहरातल्या नागरिकांच्या अपेक्षा देखील आपल्याकडून असतात की जे सक्षम आहेत, की ज्यांच्याकडे अनुभव आहे, त्यांच्या माध्यमातून चांगले कार्यक्रम हे त्या ठिकाणी झाले पाहिजेत, कार्य केलं पाहिजे. मला Navi Mumbai महानगरपालिकेचा 3 वेळा सभापती होण्याचा मान या शहराच्या माध्यमातून मला मिळाला. त्यामुळे खूप मोठं बजेट यशस्वीरित्या 3दा मांडणं आणि त्यामध्ये गाव असेल, शहर असेल, झोपडपट्टी परिसर असेल, या गोष्टींमध्ये स्कूल विजन राबवणं, तलाव विजन राबवणं, एकत्रित सगळ्याच परिसरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही गतीनं काम करून घेणं आणि असे अनेक विषय त्या ठिकाणी मला मांडण्याची संधी मिळाली. फक्त शहरामध्ये सुविधा देत असताना शहराचं उत्पन्नाचं स्तोत्र म्हणजे इन्कम सोर्स याचा देखील बॅलन्स साधण्याचा प्रयत्न या त्या कालखंडात मी केला. फक्त म्हणजे ऑफिसमध्ये बसून नाही, तर त्यावेळी मी म्हणजे सभापती आपल्या अंगणात, त्याच्यानंतर मग आमदार आपल्या प्रभागात, आमदार आपल्या सोसायटीमध्ये, अशा प्रकारचे विविध प्रश्न त्या ठिकाणी मांडले. जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला लोकांची कामं कळत असतात, एका ठिकाणी बसून लोकांची कामं आपल्याला कळत नसतात. त्यामुळे जेव्हा आम्ही विविध नागरिकांशी संवाद साधला, विविध ठिकाणी गेलो, तेव्हा नेमकं विकास कशा करता, एखादं नुसतं बजेट आणणं, एखादं काम करणं आणि त्याचा उपयोगच काही न होणं, तर ते त्या गोष्टीचं काही म्हणजे अर्थ नाही. म्हणजे मी 100 कोटीचं काम केलं परंतु त्याचा उपयोग हा 5 लोकांना पण झाला नाही, तर त्या कामाची काहीही म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे काहीतरी बडेजाव करण्याचं निरर्थक ती गोष्ट असेल. त्यामुळे जे झालेलं काम असेल ते वैचारिक असेल, ते म्हणजे काहीही एखाद्या धोरणाचं असेल, त्या माध्यमातून लोकांना फायदा झाला पाहिजे. आणि मग एवढ्या वर्षामध्ये म्हणजे गेली 25 वर्ष सराव परीक्षा असेल, क्रीडा महोत्सव असेल, किंबहुना प्रत्येक वर्षी तरुणांना रोजगार मिळण्याकरता जॉब फेअरचं आयोजन असेल, मग ते संपूर्ण या शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी मी आयोजित करण्याचं काम या सर्व आमच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनानं नेहमीच केलेलं आहे. त्यामुळे ही अशी सगळी मंडळी आणि ही सगळी आमची म्हणजे महिला कार्यकर्ता, तरुण कार्यकर्ते, सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते यांची सगळ्यांची उपस्थिती आणि ह्यांचं काम हे सकारात्मक काम करण्याकरता बळ देत असतं आणि हे कार्यक्रमातून अजून कार्यक्रमांची गती वाढेल असा माझा विश्वास आहे. कोणाला काय बोलायचं आहे त्याचा विचार आपण करायचाच नाही, आपल्याला काय करायचं आहे याचा विचार करून एका सुसंस्कृत विचारानं आपल्याला पुढे जायचं आहे. दुसऱ्यांच्यावर निंदा करून आपण आपलं स्वतःचं एक महत्त्व हे सिद्ध करू शकत नाही. आपलं स्वतःचं महत्त्व सिद्ध करण्याकरता आपल्याला सातत्य ठेवावं लागतं, आपल्याला सर्वसमावेशक काम करावं लागतं आणि असे संस्कार आमच्या पक्षाच्या माध्यमातून किंबहुना माझे जे प्रेरणास्थान आदरणीय गणेशजी नाईक साहेब आहेत यांच्या माध्यमातून मला नेहमी आलेले आहेत. आणि जे कार्यकर्ते देखील जोडले गेलेले आहेत ते प्रचंड स्वाभिमानी आहेत. म्हणजे स्वतःचं झालेलं नुकसानाची पर्वा न करता आपण चांगल्या विचारांबरोबर राहिलं पाहिजे, आपण चांगल्या विचारांची कास धरली पाहिजे. थोडा झालेला त्रास हा त्या ठिकाणी सहन केला तर येणारे भविष्य हे आपलंच आहे, अशा विचारानं प्रेरित झालेले सर्व कार्यकर्ते आणि ह्यांचीच मिळणारी साथ ही खऱ्या अर्थानं एक सकारात्मक काम करण्याची ऊर्जा ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रदान करत असते.
इथला प्रत्येक कार्यकर्ता म्हणतोय की अब की बार बेलापूर में संदीप नाईक सरकार.
बाकी प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि एक विविध कालखंडाचा मागोवा हे कार्यकर्ते घेत असतात आणि त्या माध्यमातून मग प्रत्येकाला वाटतं की बाबा चांगल्या विचारांचं माध्यमातून आपल्या म्हणजे मुलांचं भविष्य, भवितव्य किंवा या शहराची सुरक्षता आणि चांगल्या ज्या लोकांच्या गरजेसाठी निर्माण होणाऱ्या योजना याकरता एक नेतृत्व असावं आणि त्याकरता कार्यकर्त्यांची भावना आहे. परंतु आपण पक्षशिस्त आणि त्यामध्ये सेवा आणि समर्पण या भावनेनं आपण काम करत असतो, त्यामुळे आपण सेवा आणि समर्पण हे सातत्यानं चालू राहील. की दिवाळा गाव हे अत्यंत म्हणजे जे ह्या गावात म्हणजे पूर्ण नवी Mumbai मध्ये एक सांस्कृतिक चळवळ आणि एक ग्रामस्थांची भूमिका ठेवणारं गाव आहे. एक विशिष्ट असं ऐतिहासिक महत्त्व या गावाला आहे. त्यामुळे या गावातल्या सर्व नागरिकांच्या भावनांशी आम्ही सोबत आहोत. ज्या ठिकाणी या देवाळ्याच्या गावातल्या लोकांवर अन्याय होईल त्यावेळेस संदीप नाईक त्यांच्यासोबत असेल.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया हुजरे यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.